ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती एलन मस्क यांनी राजकारणात प्रवेश करण्याची घोषणा केली आहे. त्यांनी अमेरिका पार्टी नावाच्या पक्षाची स्थापना केली आहे. यासाठी कागदपत्रेही सादर करण्यात आली आहेत. यात भारतीय वंशाचे वैभव तनेजा यांची अमेरिका पार्टीचे कोषाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. वैभव तनेजा नेमके आहेत तरी कोण, याबाबतच जाणून घेऊया आपल्या या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, आपण पाहत आहात तिचा जागर न्यूज. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि एलन मस्क यांच्यात बिग ब्युटिफुल बिल वरून मतभेद निर्माण झाले होते. त्यामुळे मस्क यांनी अमेरिका पार्टी या पक्षाची स्थापन केली. या पक्षाचे मुख्यालय 1 रॉकर रोड, हॉनर्थ इथं आहे. तसंच एलन मस्क या पक्षाचे प्रमुख नेते आहेत. तर वैभव तनेजा यांच्यावर कोषाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. तनेजा हे ऑगस्ट 2023 पासून टेस्लाचे CFO म्हणून काम करत आहेत. टेस्लाचा विस्तार होत असताना कंपनीला नफ्याच्या कठीण आव्हानांचा सामना करावा लागत होता. त्यावेळी तनेजा यांनी कंपनीच्या अर्थ विभागाचे नेतृत्व स्वीकारले होते. त्यांनी आतापर्यंत चांगले काम केले आहे. वैभव तनेजा यांनी दिल्ली विद्यापीठातून वाणिज्य क्षेत्रात पदवीधर झाले आहे. तसेच ते चार्टर्ड अकाउंटंट आहेत. त्यांनी PwC मधून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. त्यांनी 17 वर्षे भारत आणि अमेरिकेत काम केले. 2017 मध्ये ते टेस्लामध्ये आले. तेव्हापासून ते मस्क यांचे एक विश्वासू सहकारी झाले आहेत. 2024 मध्ये वैभव तनेजा यांना एकूण 139 दशलक्ष अमेरिकन डॉलर, सुमारे 1150 कोटी रुपये पगार मिळाला. हा पगार सुंदर पिचाई म्हणजेच 89 कोटी रुपये आणि सत्या नाडेला 650 कोटी रुपये या दोघांपेक्षा जास्त आहे. यातून टेस्लामधील त्यांची भूमिका स्पष्ट होते. आता ते अमेरिकन राजकारणातही सक्रिय झाले आहेत.